आज आपण मस्त झणझणीत आणि तोंडाला चव आणणारी मोड आलेल्या मुगाची rassa bhaji बनवणार आहोत. उन्हाळ्यात मार्केटमध्ये भाज्या खूप कमी प्रमाणात येतात, मग अशा वेळी भाजीला काय बनवायचं हा प्रश्न आपल्याला पडतो. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले पौष्टिक अशा मोड आलेल्या मुगाची rassa bhaji. बनवायला सोपी आणि चव म्हटलं तर अप्रतिम लागते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धी वाटी वजनी प्रमाण दीडशे ग्राम इतकं मूग रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आणि त्यानंतर हे मी एक दिवस सुती कॉटन कपड्यामध्ये बांधून ठेवलं, ज्यामुळे याला छान असे मोड आलेले आहेत. तुम्ही हे अजून दोन दिवस जरी बांधून ठेवलं तर अजून याला छान मोड येतील. तर आता उन्हाळा आहे, त्यामुळे उन्हाळ्यात कडधान्यांना लगेच मोड येतात, थंडीमध्ये थोडासा वेळ लागतो. तर अशा मोड आलेल्या कडधान्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने असतात, त्यामुळे आपण रोज जरी अशी मोड आलेली कडधान्य जर खाल्ली तर शरीरासाठी अगदी फायदेमंद ठरतं. मुगाची झणझणीत आणि चविष्ट अशी rassa bhaji बनवण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये इथे आपण अर्धी पळी तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक मोठा कांदा अशा प्रकारे मी उभे स्लाइस करून घेतलेत ते घालूया. त्याचबरोबर इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक अर्धा इंच आलं देखील घेतले. त्याचबरोबर चार ते पाच कढीपत्त्याची पानं देखील घालू. तुम्ही कढीपत्ता फोडणीमध्ये देखील घालू शकता. तर इथे मी हे कढीपत्ता वाटणसोबतच वाटून घेणार आहे. तर आता हा जो कांदा आहे अगदी गुलाबी रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एक ते दीड मिनटं झालेला आहे, कांदा हलकासा भाजला गेलाय. आता लगेचच आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि एक चमचा अख्खे धने घालायचे. जर तुमच्याकडे धनाजिरा पावडर असेल तर ते देखील तुम्ही इथे घालू शकता, पण ते कधी घालायचं हे मी तुम्हाला नंतर पुढे सांगेन. त्याचबरोबर इथे मी दोन चमचे सुकं किसलेलं खोबरं घेतलंय. तुम्ही याऐवजी ओलं खोबरं देखील किसून घालू शकता किंवा त्याचे काप देखील घातले तरी देखील चालेल. आता हे खोबरं जे आहे ते आपण कांद्यासोबत छान असं हलकंसं लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. तर इथे दोन ते अडीच मिनटं झालेले आहेत. खोबरं आणि कांदा छान तांबूस रंगावरती भाजलेला आहे, यापेक्षा जास्त नाही भाजायचं. आता आपण गॅस बंद करू आणि हे थंड करून घ्यायचं आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भरपूर अशी ताजी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर देठासकटच घाला म्हणजे चव खूप छान लागते. त्याचबरोबर जे आपण खोबरं कांदा भाजून घेतलेलं ते देखील घालूया आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी देखील घालायचं आहे. पाणी जास्त नाही घालायचं, फक्त एक दोन ते तीन छोटे चमचे पुरेसं आहे. आता आपण याचं वाटण तयार करून घेऊया.
तर इथे मी हे छान हिरवगार असं वाटण तयार केलेलं आहे. हिरव्या मुगासाठी असं हिरवगार वाटण असलं तर रस्सा भाजी देखील अगदी चवीला छान लागते. तर मस्त असं हे वाटण तयार झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने हे वाटण बनवून तुम्ही भरपूर अशा रस्सा भाज्या तयार करू शकता. तर आता इथे आपलं वाटण तयार आहे. आता आपण पुढची तयारी करू. तर आता याच कढईमध्ये आपल्याला एक टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालू. मोहरी तेलामध्ये चांगली तडतडली पाहिजे, म्हणजेच त्याचा जो फ्लेवर आहे तो भाजीमध्ये छान लागतो. त्याचबरोबर इथे मी एक मोठा टोमॅटो अगदी बारीक असा चिरून घेतला आहे, ते देखील घालायचं आहे. आता टोमॅटो आपण मऊ होईपर्यंत छान तेलामध्ये परतून घेऊया. तर याआधी मी तुमच्यासोबत बऱ्याच अशा उन्हाळा स्पेशल रेसिपी किंवा रस्सा भाजीचे रेसिपी शेअर केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर हे बघा, एक दोन मिनटं झालेलं आहे, टोमॅटो छान मऊ झाला गेला आहे. आता लगेच आपण यामध्ये पाव चमचा हिंग घालायचं. त्याचबरोबर इथे मी दोन टीस्पून इतकं कांदा लसूण मसाला घालते. तुमच्याकडे जो कोणता साठवणीचा मसाला आहे तो तुम्ही इथे घालू शकता. त्याचबरोबर एक पाव चमचा हळद देखील घालू. आता हे मसाले जे आहेत ते अर्धा मिनटं आपण छान असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. तर मसाले जळण्याची शक्यता असते, म्हणून मी फक्त एक दोन छोटे चमचे इथे पाणी घालते, म्हणजे मसाले अजिबात जळणार नाहीत. तर हे मसाले मी अर्धा मिनटं परतून घेतलेत. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं जे वाटण होतं ते घालूया. तर वाटण घातलं की आपण हे एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यासोबत. तर आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलेलं त्यामध्येच थोडंसं पाणी घालायचं आणि ते पाणी यामध्ये आपण घालणार आहोत, म्हणजे भांडं देखील स्वच्छ होईल आणि मसाला देखील आपला वाया नाही जाणार. तर आता हा जो मसाला आहे ते छान तेल सुटेपर्यंत आपण दोन ते तीन मिनटं परतून घेणार आहोत. सतत हलवत राहायचं जेणेकरून मसाला खाली लागणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता छान तेल सुटलं गेलं या वाटणाला आणि रंग देखील अगदी मस्त आलेला आहे. आता लगेचच आपण यामध्ये मोड आलेले मूग घालूया.
तर कधी कधी काय होतं, जेव्हा कधी आपण रस्सा भाज्या बनवतो त्यावेळी ज्या भाजीची आपण रस्सा भाजी बनवणार आहोत ती थोडीशी पानसट लागते, म्हणजेच मसाले जे आहेत ते आतपर्यंत भाजीच्या मुरले जात नाही आणि त्यामुळे त्याची जी चव आहे ती अजिबात चांगली लागत नाही. मग अशा वेळी काय करायचं, तर इथे बघा मी हे जेव्हा मोड मसाल्यामध्ये घातले तेव्हा एक दोन ते अडीच मिनटं हे छान मसाल्यासोबत परतून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. म्हणजे असं केलं की काय होतं, मसाले जे आहेत ते छान आतपर्यंत मुरले जातात आणि रस्सा जो आहे तो अगदी एकसारखा एकसंध असा तयार होतो. तर इथे बघा अगदी रंग बदलेपर्यंत मी हे छान मसाल्यासोबत परतून घेतले. आता लगेच आपण यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहोत. तर शक्यतो जेव्हा आपण रस्सा भाज्या तयार करू तेव्हा गरम पाणी करूनच घाला, म्हणजे भाजीची जी चव आहे ती देखील छान लागते आणि भाजीला रंग देखील अगदी सुरेख येतो. तर इथे देखील मी गरम पाणीच घातलेलं आहे. जेवढा तुम्हाला रस्सा पातळ दाटसर हवा आहे तेवढं तुम्ही इथे पाणी घालू शकता. पण ही जी रस्सा भाजी आहे जसजशी थंड होत जाईल तशी थोडीशी दाटसर होते, म्हणून पाणी मी थोडंसं जास्तच घातले. आता चवीपुरतं मीठ घालू आणि मोठ्या गॅसवरती याला एक चांगली खदखदून उकळी काढून घ्यायची. तर हे बघा अगदी काही सेकंदामध्येच या रश्श्याला छान उकळी आली गेले. आता यावरती आपण अर्धवट ताट ठेवून एक चार ते पाच मिनटं हा रस्सा छान दणकून शिजवून घ्यायचा, म्हणजे अगदी मूग जे आहेत ते अगदी मऊसूत असं शिजलं जातील. तर इथे बघा चार ते पाच मिनटं झालेले आहेत, रस्सा मी छान दणकून असा शिजवून घेतला आहे. रंग तुम्ही बघू शकता अगदी सुरेख आला गेलाय, तर्री देखील अगदी मस्त आले. आणि इथे मी तुम्हाला दाखवते, हे बघा मूग जे आहे ते अगदी छान मेणासारखं शिजलं गेलंय. तर आता यावरती सगळ्यात शेवटी आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. अगदी संपूर्ण घरामध्ये या रस्सा भाजीचा सुगंध पसरलेला आहे. मस्त झणझणीत आणि तोंडाला चव आणणारी अशी मोड आलेल्या मुगाची रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. तर गरमागरम भाकरी चुरायची आणि त्यावरती हा रस्सा घालायचा आणि यावरती ताव मारायचा, कमाल लागतो. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.